राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 394व्या शिवजयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार व जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्वराज्य सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व सोलापूर शहर जिल्हा लाठीकाठी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने लाठी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या लाठीकाठी स्पर्धेत शहरातील विविध शाळेतील व महाविद्यालयातील जवळपास 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडली. विद्यार्थ्यांनी यावेळी प्रात्यक्षिक ही करून दाखवलं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, प्रकाश जाधव, खलील शेख, जिल्हा लाठीकाठी असोसिएशन अध्यक्ष शिवराम भोसले, जिल्हा सचिव व आंतरराष्ट्रीय पंच अश्विन कडलासकर, सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.